एक मोठी बातमी आपल्या समोर येते. राज-उद्धव एकत्र या, शिंदेंची शिवसेना ही भाजपप्रणीत, गजानन किर्तीकरांची 5 मोठी वक्तव्य. मनसे प्रमुख rajthackeray आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं ही महाराष्ट्रातील दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे. गेल्या अनेक वर्षांपासून दोन्ही नेते एकत्र येण्याची चर्चा जोर धरते, पण एक होताना दिसत नाहीत. मात्र आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि मुंबई महापालिका निवडणुकांच्या अनुषंगाने दोन नेत्यांनी एकत्र यावं अशी भावनिक साथ घातली जाते, तर दुसरीकडे या दोन्ही नेत्यांची वक्तव्य देखील अनुकूल दिसून येत आहेत. त्यातच आता शिवसेना शिंदे गटातील नेते आणि दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या समवेत काम केलेले ज्येष्ठ नेते गजानन कीर्तीकर यांनी शिवसेना मनसे एकत्र येण्याबाबत मोठं वक्तव्य केलं आहे. उद्धव आणि राज यांनी एकत्र यावं ही बाळासाहेबांची इच्छा होती असं कीर्तीकर यांनी म्हटलंय. तसेच सध्याची एकनाथ शिंदेंची शिवसेना ही भाजपप्रणीत बनल्याचं त्यांनी म्हटलंय. शिवसेना शिंदे गटाचे नेते गजानन कीर्तीकर यांनी शिवसेना मनसे यांच्या एकत्र येण्याबाबत मोठं वक्तव्य केलंय. rajthackeray आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं ही काळाची गरज आहे. rajthackeray, उद्धव ठाकरे यांच्यासोबत eknathshinde यांनी सुद्धा एकत्र येऊन अखंड शिवसेना तयार करावी, कारण eknathshinde यांची शिवसेना भाजपप्रणीत आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना ही काँग्रेस प्रणीत आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने चालणारी शिवसेना आता हवी आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने पुढे जाणारी शिवसेना eknathshinde यांची होती अशी वाटत होती, मात्र तसं होताना दिसत नाही असं म्हणत गजानन कीर्तीकर यांनी एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात चालणाऱ्या शिवसेना पक्षावर घणाघाती टीका करत शिंदेंना घरचा आहेर दिलाय. बाळासाहेब ठाकरे यांना वाटायचं की राज आणि उद्धव यांनी एकत्र यावं. rajthackeray हे शिवसेनेतून निघून गेल्यानंतर मोठ्या शिवसेनेचं नुकसान झालंय आणि शिंदे यांची शिवसेना ही भाजपप्रणीत यासाठी कारण ते सध्या NDAमध्ये आहेत.
खडा अदृश्य शक्ती आहेत, त्याचं नाव मी घेत नाही, कारण शिवसेना एक संघ व्हावी म्हणजे भविष्यात आपल्याला धोका आहे. हा धोका ज्यांना वाटतो ते मिठाचा खडा टाकतात, त्यांचं नाव मी घेत नाही. आता अदृश्य शक्ती आहे म्हणजे त्यांचे मनसुबे आहेत की पूर्ण ताकदीने आपण इथे सत्तेवरती असावं. ते कधी शक्य होईल? ज्यावेळेला शिवसेना विभाजित राहिली तर त्यावेळेला ती एकत्र येऊ नये असे मनसुबे असणारच काही लोकांचे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.